तर कोल्हापुरात जातोय. कोल्हापुराचं राजकारण ज्या भोवती फिरत असतं त्या महत्त्वाच्या ठिकाणी आता अध्यक्ष नेमला गेलाय. आपण बोलतोय गोकुळ दूध संघासंदर्भात. गोकुळच्या अध्यक्षपदासाठी हसन मुश्रीफ यांचा मुलगा नाविद मुश्रीफ यांची निवड झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून गोकुळ अध्यक्षपदावरून बरीच चर्चा झाली होती. अनेक राजकीय चर्चांना सुद्धा वेग आला होता. मात्र या सगळ्या चर्चांना पूर्ण विराम मिळाला असून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे पुत्र गोकुळ संचालक नाविद मुश्रीफ यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. नाविद यांच्या निवडीला हसन मुश्रीफ यांनी विरोध केला होता, मात्र त्यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब झालाय आणि म्हणून गोकुळमध्ये राज्य पातळीवरील हस्तक्षेप दिसून आलेला आहे.
मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा, आमचे नेते MushrifSaheb, बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसेच माझ्यावर अत्यंत विश्वास टाकला ते आमचे सर्व संचालक मंडळाचे सहकारी सर्वांचं, तसेच खास करून विश्वास पाटील आबाजी आणि अरुण डोंगरे साहेब यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. आणि तमाम दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे की फार मोठी जबाबदारी तिने माझ्यावर टाकली.